अंधेरी मुंबई येथे सेलिब्रेशन स्पोर्ट्स क्लब जिम तर्फे आयोजित वेट लिफ्टिंग स्पर्धेमध्ये शहरातील बार्बेरियन जिमचे संचालक आफताब शेख यांनी दुहेरी क्रीडा प्रकारात सुवर्ण पदकाचा मान पटकावला.
अंधेरी येथे नुकतंच सेलिब्रेशन स्पोर्ट्स क्लब जिमच्या वतीने वेट लिफ्टिंग स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं. यामध्ये बार्बेरियन जिम संचालक आफताब शेख हे सहभागी झाले होते. त्यांनी वेट लिफ्टिंगच्या दोन क्रीडा प्रकारांमध्ये सुवर्णपदक आणि वैयक्तिक बक्षीस पटकावलं आहे. या स्पर्धेमध्ये सुमारे राज्यभरातून वरिष्ठ स्पर्धक सहभागी झाले होते. यावेळी स्पर्धेचे बक्षीस वितरण सेलिब्रेशन स्पोर्ट्स क्लब जिमचे जनरल सेक्रेटरी नायर यांच्या हस्ते प्रदान करण्यात आले. या स्पर्धेमध्ये weight lifting, leg push, bench press आदी क्रीडा प्रकार खेळवण्यात आले. यावेळी विविध क्रीडा प्रकारांमध्ये आफताब शेख, जॉर्ज मॅथ्यूज, राजेश मेहरा, श्रीमती बिंदू यांनी विविध क्रीडा प्रकारांमध्ये वैयक्तिक बक्षिसे पटकावली. तर त्या विजेत्या खेळाडूंबरोबरच स्पर्धकांनी मोठ्या उत्साहाने सहभाग नोंदवला. आफताब शेख हे औरंगाबाद शहरातील सुप्रसिद्ध उद्योजक असून ते बार्बेरियन जिमचे संचालक आहेत. याबरोबरच बार्बेरियन जिम या जिममध्ये ते स्वतः ट्रेनर म्हणून देखील जबाबदारी मोठ्या उत्साहाने पार पाडतात. त्यांच्या या यशाबद्दल राज्यभरातून विविध क्रीडा क्षेत्रातील मान्यवरांकडून आणि अन्य क्षेत्रातील मान्यवरांकडून शुभेच्छांचा वर्षाव होत आहे.